नुकतीच महाविकास आघाडीची बैठक आयोजित करण्यात आली होती. मंगळवारी ही बैठक पार पडली. मुंबईतल्या नरीमन पॉइंट इथल्या ट्रायडंट या हॉटेलमध्ये या महाविकास आघाडीच्या प्रमुख नेत्यांची आणि इतर घटक पक्षाच्या नेत्यांची बैठक पार पडली आणि लोकसभा निवडणुकीच्या जागा वाटपासंदर्भात यावेळी महत्त्वाची चर्चा झाली आहे. आणि नेमकी या बैठकीत कोणत्या मुद्द्यांवर चर्चा झाली किंवा इतर कोणत्या नवीन पक्षांना किंवा इतर घटक पक्षांना कोणत्या या महाविकास आघाडीत सामील करून घेण्यात आलं आहे का, असे अनेक प्रश्न या बैठकीवर उपस्थित झाले होते, ज्या संदर्भात शिवसेना ठाकरे गटाचे प्रवक्ते sanjay raut यांनी माध्यमांना माहिती दिली आहे. या बैठकीनंतर sanjay raut यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूयात.
आमची प्रदीर्घ चर्चा सकाळपासून झाली. आज निर्णय बरेचसे झालेले आहेत आणि अत्यंत सकारात्मक, पण एक महत्त्वाचा निर्णय की महाविकास आघाडीचा आज विस्तार झालेला आहे. आज महाविकास आघाडी जी काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी यांचीच आहे असं जे आपण म्हणतो तसं नाही आहे. आज आमच्या महाविकास आघाडीमध्ये CPI, CPIM, शेतकरी कामगार पक्ष, आप, जनता दल युनायटेड आणि मुख्य म्हणजे वंचित बहुजन आघाडी, ॲडव्होकेट prakash ambedkar यांच्या नेतृत्वाखालची समाजवादी पार्टी, वंचित बहुजन आघाडी, या सगळ्यांचा समावेश महाविकास आघाडीत आम्ही केलेला आहे, त्यांना समाविष्ट केलेला आहे. आणि या सगळ्या प्रमुख नेत्यांशी आणि त्यांच्या प्रतिनिधींशी, शेका पक्ष मी बोललो ना, जयंतराव पाटील स्वतः होते, सगळ्यांशी आज व्यवस्थित सकारात्मक चर्चा झालेली आहे आणि महाविकास आघाडी ही अधिक मजबूतीनं पुढे जाते आहे आणि नवीन नवीन मित्र आम्हाला या आघाडीमध्ये मिळालेले आहेत.
आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीच्या बैठकीत चर्चा झाली, पण दुसरीकडे या बैठकीची चर्चा अशानं रंगली ती म्हणजे वंचित बहुजन आघाडीचे नेते dhairyavardhan pundkar यांनी या बैठकीनंतर आपली नाराजी व्यक्त केली होती. माध्यमांसमोर त्यांनी आपली नाराजी जाहीरपणे व्यक्त केली होती. वंचित बहुजन आघाडीचा या बैठकीत अपमान झाला असल्याचं पुंडकर यांनी म्हटलं आणि त्यांनी या बैठकीवर महाविकास आघाडीवर संताप व्यक्त केला. या बैठकीत आपल्याला एक तास बाहेरच ठेवण्यात आलं असं म्हणत त्यांनी नाराजी व्यक्त केली होती. त्यामुळे त्यांनी ही बैठक जी आहे ती अर्धवट सोडली आणि त्यानंतर ते बाहेर निघून आले आणि माध्यमांना ही आपली नाराजी बोलून दाखवली. यावर सुद्धा sanjay raut यांनी भाष्य केलं आहे. माध्यमांना ज्यावेळी बैठकीनंतर sanjay raut यांनी माध्यमांशी संवाद साधला त्यावेळी त्यांना वंचितच्या या नाराजीवर सुद्धा प्रश्न विचारण्यात आला. त्यावर sanjay raut असं म्हणालेत की हे असं झालेलं नाही, अजिबात असं झालेलं नाही. मला असं वाटतं की काहीतरी गैरसमज झालेला असावा. वंचित बहुजन आघाडीचे 3 प्रमुख नेते या बैठकीला उपस्थित होते आणि आजच्या बैठकीत आले तेव्हापासून ते आमच्या सोबत चर्चेला बसलेले होते. त्यांनी आमच्यासोबत दुपारचं जेवण सुद्धा केलेलं आहे. त्यांनी महाविकास आघाडी समाविष्ट करण्याबाबतचं जे पत्र होतं ते सुद्धा त्यांना दिलेलं आहे आणि 2 तारखेच्या बैठकीला स्वतः prakash ambedkar हे हजेरी लावतील या बैठकीला, अशी माहिती सुद्धा यावेळी sanjay raut यांनी दिली आहे.